नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातील अत्यंत लोकप्रिय अभिनेत्रीवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तिच्या लेकाचं दुर्दैवी दुःखद निधन झालेलं आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे ती अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भाग्य दिले तू मला, स्वामिनी, तू ही रे माझा मितवा अशा अनेक मालिकेतून अभिनेत्री surbhi bhave या प्रेक्षकांच्या भेटीला आलेल्या आहेत. मात्र नुकतीच अभिनेत्री surbhi bhave यांच्यासोबत मोठी दुःखद घटना घडली. अभिनेत्री surbhi bhave या त्यांच्या पहिल्या मुलीच्या जन्मानंतर पुन्हा गरोदर होत्या. त्यावेळी त्या एका नाटकात काम करत असताना चालू नाटकाच्या दरम्यानच अभिनेत्री surbhi bhave यांचा गर्भपात झाला व त्यांनी त्यांचं तीन महिन्याचं बाळ गमावलं. सुरभी या गर्भपात झाला त्यावेळी सागरा प्राण तळमळला या नाटकात काम करत होत्या. या नाटकात अभिनेत्री संध्या म्हात्रे, अभिनेते अंगद म्हसकर अशी कलाकार मंडळी काम करत होती. त्यावेळी या सर्व कलाकारांनी अभिनेत्री surbhi bhave यांना पाठिंबा दिला व तिला मुलाच्या अचानक जाण्याच्या दुःखातून सावरण्यासाठी मदत केली. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री surbhi bhave यांच्या मुलाला भावपूर्ण श्रद्धांजली.